नमस्कार, मी अरमान पठाण, आपण बघत आहात sharp news Malegaon. Nashik road येथून आलेल्या दोन मुले व तीन मुलींचा भावली धरणात बुडून मृत्यू. इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात पाच जण बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यात तीन मुली व दोन मुलांचा समावेश आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी नाशिक रोड येथील गोसावीवाडीतील एकाच कुटुंबातील हे सर्वजण एम एच पंधरा जे ए एकोणतीस एकसष्ट वाहनाने भावली धरण परिसरात फिरण्यासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास यातील काही तरुण आंघोळीसाठी भावली धरणाच्या पाण्यात उतरले असता बुडत असल्याचे पाहून त्यांना वाचवण्यासाठी इतर तीन जणांनी पाण्यात उड्या मारून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना वाचवण्याच्या नादात हे सर्व पाच जण बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी स्थानिक आदिवासी तरुणांनी उड्या मारून वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र यात सर्वांचा मृत्यू झाल्याने या सर्वांना धरणाबाहेर काढण्यात आले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी धाव घेऊन मदत कार्य करत आहे. सर्व मृतदेह एकशे आठ रुग्णवाहिकेतून इगतपुरी येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. या दुर्घटनेत अनस खान दिलदार खान वय सतरा वर्ष, नाझिया इम्रान खान वय पंधरा वर्ष, मिसबा दिलदार खान वय सोळा वर्ष, हनीफ अहमद शेख चोवीस वर्ष, इकरा दिलदार खान वय चौदा वर्ष या सर्वांचा बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे गोसावीवाडीत शोककळा पसरली असून नातेवाईकांनी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात एकच गर्दी केली होती.